राज्यात गेल्या महिन्यात दोन मुद्द्यांची जोरदार चर्चा झाली. या दोन मुद्द्यांभोवतीच राजकारण फिरलं आणि ते दोन मुद्दे म्हणजे राम मंदिर आणि मराठा आरक्षण. राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचं पूर्ण ताकदीनिशी आयोजन करत भाजपने त्याची हिंदुत्वाची बाजू अजूनच मजबूत केली आहे. तर मराठा आरक्षणासंदर्भात महत्वाकांक्षी निर्णय घेत Eknath Shinde यांनी मराठा आरक्षणाचं मार्केट मारलंय. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra fadnavis या दोन बड्या नेत्यांनी आपापली ताकद ऐन निवडणुकीच्या तोंडावर दाखवून दिली आहे. मात्र सत्तेतले तिसरे बडे नेते Ajitpawar हे मात्र या दोन महत्वाच्या घटनांमध्ये कुठेच दिसत नाहीयेत. या दोन महत्वाच्या मुद्द्यांवर अजितदादा गटाचा काही प्रमाणात कन्फ्यूज स्टँडच दिसून आलाय. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर कोणताही ठोस मुद्दा हाताशी न ठेवता Ajitpawar मोठं राजकीय नुकसान करून घेतायत का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. सुरुवात करू जेव्हा Ajitpawar यांनी महायुतीमध्ये येण्याचा निर्णय घेतला होता त्या राजकीय परिस्थितीपासून. Ajitpawar यांनी थेट राष्ट्रवादीत उभी फूट पाडत राष्ट्रवादीचे मेजॉरिटी आमदार आणि खासदार आपल्यासोबत आणले. नुसतंच कोणत्याही रिसॉर्टमध्ये ठेवण्याचा किंवा सुरत गुवाहाटीत जाण्याचा मार्ग अजितदादांनी निवडला नाही. थेट Sharad Pawar यांना आव्हान देत Ajitpawar यांनी आपली ताकद दाखवून दिली होती. Ajitpawar यांची हीच ताकद सत्तेत देखील कामाला येईल असं बोललं जात होतं. अजितदादा समर्थकांनी Eknath Shinde यांचं मुख्यमंत्रीपद जाऊन अजितदादा मुख्यमंत्री होणार अशी वातावरण निर्मिती करण्यास सुरुवात केली होती. मात्र तसं काहीच घडलं नाही. Ajitpawar यांच्याकडे उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी राहिली. त्यानंतर पालकमंत्री वाटपात देखील अजितदादांना विशेष अशी छाप पाडता आली नाहीये. रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद शिंदेंनी आपल्याच नेत्यांकडे ठेवलं. मात्र त्यानंतर प्रश्न राहणार होता सत्तेचा विनियोग करत कोण आपली ताकद वाढवणार. अजितदादांनी एकनाथ शिंदेंसारखं आमदारांना निधी वाटपाचा धडाका लावला. मात्र निधी वाटपा पलीकडे अजित पवारांनी फारशी अशी ओळख सेट होईल अशी कामगिरी केली नसल्याचं चित्र आहे. या सर्वात अजित पवारांनी पहिली गोष्ट गमावली ती म्हणजे त्यांना मराठा कार्ड खेळता आलं नाही. Sharad Pawar यांच्यानंतर अजितदादांसमोरील सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे मराठा नेत्यांची छबी सुधारण्याचं. जरांगे पाटलांच्या आंदोलनात काही निर्णायक भूमिका घेऊन अजितदादांना तसं करण्याची संधी देखील होती. मात्र ही संधी अलगदपणे पळवत या संधीचं सोनं केलं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी. यामुळेच एक मराठा नेता म्हणून देखील शिंदेंची ओळख निर्माण झाली, ज्याचा त्यांना निवडणुकीत देखील फायदा होईल. मात्र अजितदादांनी ही संधी सध्या तरी गमावल्याचं चित्र आहे. सोबतच अजितदादा यांना शरद पवारांना शह देण्यासाठी शरद पवारांकडील मराठा मतांचा देखील कोटा स्वतःकडे वळवणं अपेक्षित होतं.
मात्र सध्या तरी अजितदादांनी ही देखील संधी घालवल्याचं चित्र आहे. अजित पवारांमुळे या काळात निर्माण झालेले दुसरं मोठं आव्हान म्हणजे भुजबळांमुळे अजितदादांचा नंबर 1 असणं धोक्यात आलंय. खरं तर राजकीय अनुभव आदी कारकीर्द अशा दोन्ही बाबतीत Chhagan Bhujbal हे अजितदादांना सिनियर आहेत. मात्र अजितदादांना असलेल्या पाठिंब्यामुळे Chhagan Bhujbal हे अजितदादांनंतर 2 नंबरचे नेते राहिलेत. त्यामुळे आधी Sharad Pawar आणि मग Ajitpawar या दोन्ही नेत्यांच्या छायेखालीच भुजबळ राहिले. मात्र आता ओबीसी आंदोलनाच्या बाबतीत भुजबळांनी आपली ताकद दाखवण्यास सुरुवात केली आहे. ओबीसी मेळाव्यातून थेट भुजबळांना पुढील मुख्यमंत्री करण्याची भाषा करण्यात येते. महत्त्वाचं म्हणजे जवळपास सर्व पक्षीय नेते भुजबळांना ओबीसी नेता म्हणून पाठिंबा देत आहेत. अशा वेळी भुजबळ यांनी अजित पवारांना डावलून राष्ट्रवादीच्या पवार गटात 1 नंबरच्या पदावर देखील दावा करू शकतात अशी स्थिती आहे. त्यामुळे कधी मुख्यमंत्री पदावर दावा करणाऱ्या अजितदादांना आता पक्षावरील ताब्यासाठी किंवा पक्षावर एक हाती पकड मिळवण्यासाठी भुजबळांकडून टक्कर मिळणार एवढं नक्की. त्यानंतर राम मंदिराच्या बाबतीत देखील अजित पवारांची भूमिका साशंक राहिली. त्यामुळे महायुतीतील Eknath Shinde यांची Shivsena आणि भाजप या पक्षांनी राम मंदिराचा मोठा मुद्दा बनवला असताना देखील अजित पवार गट मात्र कन्फ्यूज स्थितीत होता. त्यामुळे हिंदुत्ववादी पक्षाबरोबर बसणं मात्र त्याच वेळेस हिंदुत्वाचा शिक्का न पडू देणं यासाठी त्यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. Ajitpawar या मोठ्या इव्हेंटमध्ये देखील चर्चिले गेले नाहीत. त्यामुळे पुन्हा एक मोठा इव्हेंट आणि त्याभोवतीचं नरेटिव्ह अजितदादांनी गमावलं. त्यामुळे सध्या तरी अजितदादा, Eknath Shinde आणि Devendra fadnavis यांच्यानंतर तिसरे नेते असल्याचं चित्र हायलाईट होताना दिसतंय. अशाच नवनवीन राजकीय विश्लेषणात्मक माहितीसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.